नमस्कार, मी अभिजित मोडक. आपले बदलापूर आपले हवामानच्या आजच्या वृत्तात आपले स्वागत आहे. जसं आपण काल बोललो की पावसाचं प्रमाण हे खूप कमी झालेलं आहे, त्याचप्रमाणे आज आपल्याकडे खूप कमी पाऊस पाहायला मिळाला. दिवसभरात फक्त 1 मिलीमीटरच पावसाची नोंद झालेली, त्यामुळे अख्खा दिवस जवळजवळ आपल्याकडे कोरडा गेला आहे आज. त्यामुळे कमाल तापमान आपल्याकडे थोडंसं वाढून हे आज 30.4 डिग्री आणि किमान तापमान हे 25 डिग्री असे होते. आणि वाऱ्याचा वेग अधूनमधून आपल्याकडे 25 ते 30 किलोमीटर आणि थोड्या वादळात तो वेग 35 किलोमीटर प्रति तास आपल्याकडे वाहत होता. पण जसं आपण बोललो की पाऊस हा खूप ओसरला आहे, त्यामुळे आज दिवसभरात फक्त 1 मिलीमीटरच पावसाची नोंद झाली आणि दिवसभर आपला कोरडाच होता. आणि त्यामुळे आज वातावरणात थोडंसं आपल्याला गरम असल्याचं भास होतो आहे, कारण पाऊस न झाल्यामुळे वातावरण थोडंसं आपलं गरम आणि दमट आहे, त्यामुळे आपल्याला आज थोडासा उकाडा जाणवत आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरी आनंदाची बातमी अशी की बारू डॅम जो आहे तो जवळजवळ 99, 99.5% भरलेला आहे. त्यामुळे आता कुठल्याही क्षणी तो थोडक्यात असं हळूवारपणे असं ते पाणी त्याच्या दरवाज्यातनं, जे स्वयंचलित दरवाजा त्यातनं पाणी चा निसरा चालू होऊ शकतो उद्यापर्यंत, कारण 99% पार झालेलं आहे. पण जसं बोललो आपण, पावसाचा जोर वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे ते साधारण एक नदीमध्ये ते येणार आहे आणि त्यामुळे त्याचा काहीच धोका नाही आहे आणि त्याच्याने काहीच आपल्याला फरक पडणार नाही ना त्याच्याने नदी पातळी वाढणार आहे का काही त्याचा हे होणार आहे. फक्त चांगली बाब एवढीच की बारू डॅम ह्या पूर्ण भरलं, म्हणजे 15 ऑगस्टच्या आधी भरून आपल्याला 15 ऑगस्टला त्याच्यामध्ये जर 3 रंगांचं त्याच्यामध्ये लाईट सोडले तर आपल्याला ते 15 ऑगस्टला ते दृश्य दिसेल, जसं दरवर्षी आपल्याला दिसतं तसं असं आहे, जर पाणी तेव्हा वाहत राहिलं तर. पण आता जवळजवळ 99, 99.5% भरला म्हणजे पूर्ण डॅम भरलेला आहे. अशी सगळी त्याची एकंदरीत हे अपडेट आहे. आणि दुसरं असं सांगायचं की उद्याही तसंच हवामान राहणार आहे आणि उद्याही विशेष काही हवामानात फरक नाही. अधूनमधून काही सरी येतील आणि थोडाफार प्रमाणामध्ये 2-3 सरी अशा काही आल्या तर दुपारच्या वेळेस एक कधी सर जोरदार येऊ शकते. बाकी असं काही विशेष हवामानमध्ये काही अपडेट देण्यासारखं सध्या तरी असं काही नाही आहे. त्यामुळे सामान्य वातावरण राहील आणि आपला जो आता पावसाचा जो मध्ये खंडमध्ये आहे त्यामुळे हलका पाऊस आपल्याला अपेक्षित आहे. त्यामुळे अंदाजमध्ये विशेष काही हे नाही, आपलं असंच 30-31 डिग्री तापमान आणि किमान 24-25च्या आसपास आणि अधूनमधून काही सरी किंवा मध्ये मध्ये तुमचं सूर्यप्रकाश, असंच एकंदरीत वातावरण राहणार आहे. त्यामुळे हेच आपलं हवामानाचं अपडेट आहे आजच्या दिवसापुरतीचं. आज एकदम नगण्य, फक्त 1 मिलीमीटरच पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे दिवसभर हा आपल्याकडे आज कोरडा गेला असं म्हणायला हरकत नाही. तर हे आजचं विषयीचा हवामानाचं अपडेट होतं. आणि हे बदलापूर परिसरासरी जरी असलं तरी आजूबाजूच्या शहरांमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे कुठेच एवढा काही विशेष पाऊस झाला नाही. सगळीकडे 1 ते 4 mmच्या दरम्यानच पाऊस झालेला आहे. त्यामुळे सगळीकडेच पावसाचं प्रमाण कमी आहे आणि त्यामुळे उद्याही आसपास असंच वातावरण राहील. फक्त दुपारच्या वेळेस एखाद दुसऱ्या सर मोठी येऊ शकतात अधूनमधून. बाकी काय असे विशेष काही आपलं काही विशेष काय असं अपडेट किंवा त्याबद्दलची चेतावणी आपण म्हणतो ती अशी विशेष काही नाही, म्हणजे कुठल्या प्रकारचा इशारा नाही आहे. तर आपला जो खंड चालू आहे पावसाळा तो तसंच प्रकारे चालू राहणार. तर हे जर हवामानाचं आजचं विश्लेषण आपल्याला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि दिवसभरातलं असंच वातावरण उद्या काय असेल ते उद्या आपण उद्याच्या बुलेटिनमध्ये पुन्हा पाहणार आहोत. त्यामुळे आजचं हवामान वृत्त आपण इथंच थांबवतो आणि सगळ्यांनी ऐकल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री.